नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. कोणतीही नवीन साडी खरेदी करण्याआधी सध्या साड्यांमध्ये कोणते प्रकार किंवा कोणते पॅटर्न हे सगळ्यात जास्त ट्रेंडिंग आहे, त्याचप्रमाणे सध्या साड्यांमध्ये कोणते रंग हे जास्त ट्रेंडमध्ये आहे हे आपण आवर्जून जाणून घेत असतो. कारण सध्या मार्केटमध्ये साड्यांचे रोजच नवनवीन ट्रेंड आणि फॅशन बघायला मिळत असतात. त्यामुळेच अगदी डेलीवेअरची साडी खरेदी करताना देखील आपण सध्याचा ट्रेंडी पॅटर्न कोणता हे जाणून घेत असतो. तर सध्या साड्यांमध्ये कोणते रंग हे जास्त ट्रेंडमध्ये आहे किंवा सध्या कोणत्या रंगाच्या साड्या या जास्त फॅशनमध्ये आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर साड्यांचे ट्रेंडिंग रंग जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वाईन कलर किंवा वांगी कलर फक्त साड्यांमध्येच नाही तर ड्रेसमध्ये देखील सध्या हा कलर खूप ट्रेंडिंग आहे. फॅन्सी आणि स्टायलिश साड्यांप्रमाणे सध्या पारंपरिक साड्यांमध्ये देखील हा रंग बऱ्याच प्रमाणात बघायला मिळतो. एखाद्या फंक्शनल किंवा खास प्रसंगी नेसण्यासाठीच्या साडीमध्ये तुम्ही हा रंग नक्कीच ट्राय करू शकता. नंबर दोन आहे ब्ल्यू कलर किंवा नेव्ही ब्लू कलर. सध्या साड्यांमध्ये नेव्ही ब्लू कलर हा सुद्धा खूप डिमांडिंग कलर आहे. पिंक कलर म्हणजेच गुलाबी रंग हा महिलांचा सगळ्यात आवडता रंग म्हणून ओळखला जातो. तर सध्या या पिंक कलरचे बरेच शेड्स किंवा व्हेरिएशन्स बघायला मिळतात. सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांमध्ये अशा प्रकारचा डस्टी पिंक कलर हा खूप ट्रेंडमध्ये आहे आणि हा कलर कोणत्याही स्किन टोनवर खूप छान शोभून दिसतो. नंबर चार आहे ग्रीन कलर किंवा हिरवा रंग. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये ग्रीन कलरच्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. नंबर पाच आहे पेस्टल कलर. सध्याच्या ट्रेंडिंग आणि फॅन्सी साड्यांमध्ये अशा प्रकारच्या पेस्टल कलरच्या साड्या जास्त प्रमाणात पाहायला मिळतात. जर तुम्हाला यातील काही साड्या ऑर्डर करायच्या असतील तर त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.